गोंधळ झालाय. अहो तुमची माझी जोडी लागली सर्वांना गोडी. आणि बोल शायरा बोल करू नको मानवाकडी, बोल शायरा बोल करू नको मानवाकडी. ए बोल शायरा बोल करू नको मानवाकडी, बोल शायरा बोल करू नको मानवाकडी. चंद्रभागेच्या तडी रोज कैक जळतात मणी. अहो चंद्रभागेच्या तडी रोज कैक जळतात मणी, तरी सुद्धा त्या पाण्याला गोडी आहे. आहे का नाही? कसं आहे? तीर्थ मानलं जातं का नाही? अहो चंद्रभागेच्या तडी कैक जळतात रोज मणी, तरी सुद्धा त्या पाण्याला गोडी आहे. बोल शायरा बोल करू नको मानवाकडी, बोल शायरा बोल करू नको मानवाकडी. सांगली जिल्ह्यात जत तालुका आई मी बाजचा गडी. सांगली जिल्ह्यामध्ये जत तालुका आई मी बाजचा गडी. आणि बोल शायरा बोल करू नको मानवाकडी, बोल शायरा बोल करू नको मानवाकडी. ए बोल शायरा बोल करू नको मानवाकडी, बोल शायरा बोल करू नको मानवाकडी. अरे माझ्या दिंबाड्याला सभेत येऊन ढोलच बडवला, लई दिंबाड्या खवलाय आज घरी. अहो माझ्या दिंबाड्याला सभेत येऊन ढोलच बडवला. मी प्रश्न काय विचारला होता? लंकेत सोनं किती आहे?
लंकेत सोनं किती आहे? बरोबर आहे.
मी लंका कशी बनवली ही सांगितले. गरुडा फांदी उचलून आणली 100 योजनाची. ऐकले का सगळे? मेजर साहेब ऐकले का? गरुडान फांदी उचलून आणली 100 योजने लांब होती. 60,000 वालकिले ऋषी त्याला लोंबकळायला लागलं होतं.
बरोबर आहे. कशा बांधली वालकी ऋषी?
आणि त्या गरुडान नक्की जिथं दिली तिथं त्रिकूट नावाचा पर्वत दबलावला दबलावला खाली, त्याच जाग्यात लंका झाली. हो
त्रिकुटाचल म्हणते.
त्या जागेवर लंका झाल्या आणि मारुतीने लंका जाळल्यानंतर ती सोने झाली, कारण ते लाकड पुन्हा सोन्याचं झालं होतं.
बरोबर आहे.
फांदी ती असं त्या मग त्या लाकडाचं सोनं किती हो? विकास हजारे, सोन्याचं ज्वेलर्स तुम्ही दुकान टाकले, सोनं किती तुम्हाला माहित असणार का नाही? मग लंका बांधणाऱ्याला सोनं किती लंकेत होतं माहिती असणार का नाही?
बरोबर येऊ
कोणते बरोबर आहे का?
सांगितलं.
मेजर तुमच्या खिशात पैसे किती आहेत तुम्हाला माहित असणार का नाही? माहित आहे का नाही? मग या लंकेचा सोनं किती असेल त्या दादा असेल का नाही? कसं आहे, कसं आहे माहित आहे? माझ्या लिंबाड्यानं सभेत येऊन ढोलच बडवला आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर देऊन तो शाहीर अडवला. तुमच्या प्रश्नाचं उत्तर देऊन तो शाहीर अडवला. कोणत्या प्रश्नाचं उत्तर देऊन तो शाहीर अडवला. कोणत्या प्रश्नाचं उत्तर देऊन तो शाहीर अडवला. राजा रावणानं सीता नेली त्या श्रीरामाची, श्रीरामाला चिडवला.
बोल बोल
राजा रावणानं सीता नेली श्रीरामाची, श्रीरामाला चिडवला. श्रीरामानं राजा रावणाचा वंशच बुडवला. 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 पाण्यात गेला मासा धरायला, त्या पाण्यातला मासा घावना तुला.
व्यवस्थित टाकायला लागतं त्याला पण नाही जाळं तर टाकायला लागतं व्यवस्थित. फाटकं जाळ.
पाण्यात गेला मासा धरायला आणि मासा घावना त्याला.
जाळं फाटकं असेल हो.
अरे पाण्यात गेला मासा धरायला, त्या पाण्यातला मासा घावना तुला. आणि कसं आहे, आणि शाहिरा कशाला घालताय ठिकाण वागणं बरं नव. शाहिरा कशाला घालतो ठिकाण वागणं बरं नव. शाहिरा कशाला घालतो ठिकाण वागणं बरं नव. शाहिरा कशाला घालतो ठिकाण वागणं बरं नव.
शाहिरा कशाला घालतो ठिंगण, वागणं बरं नव. शाहिरा कशाला घालतो ठिंगण, वागणं बरं नव. खाऊन खोबर. मगाशी मला खारका मास्तर म्हणलं, खारका खाल्लाय जोरदार. असू दे, आमचा गुरु बंधू आहे मोठा. खारका खाल्लाय म्हणला, चार घासना तर खाल्लाय. खाऊन खोबर आला या जोर, अरे खाऊन खोबर आला या जोर, ताणून लबर तुटल का, ताणून लबर तुटल का, ताणून लबर तुटल का, ताणून.